येताना ही लहान बहिणीसोबत आले होते, जाताना मोठ्या बहिणीसोबत जाते. हा हा, माम बहिणी कोण आहेत आणि फिराय कोण राय ना <laughs> माम. नवसारीचं बस स्टँड. तर अर्धा पाऊण तासात पोहोचून गेलो आम्ही.
हो, नमस्कार सगळ्यांना, सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. खूप सारे गुड मॉर्निंग. तर आत्ता वाजले आहेत 5:15 आणि इकडे इथे छान असा चहा झाली, तयारी झालेली आहे आणि जायचं आहे थोडं बाहेर. फक्त मी एकटी चाललेली आहे, तिघं तर घरी आहेत आणि आज आहे सुट्टी, त्यामुळे तिघं घरी आहेत आणि मी चालली. 5:45 6ची बस आहे, तर 5:45पर्यंत आपल्याला स्टँडला जावं लागेल. मी आहे आणि सोबत यांच्या लहान मामांची मुलगी आहे. आणि कशासाठी चाललो आहे तर मला तरी वाटतं की तुम्हाला सगळं सांगणं शक्य नाही आहे, तर तरी मला शक्य झालं असतं मी पुढे जाऊन तुम्हाला सांगेनच की का चालली, कुठे चालली ते. आत्ता सकाळी सकाळी सांगत नाही आणि पुढे जाऊन जिथे चाललो आहे तिथला शूट तर मी घेऊ शकत नाही किंवा घेणारही नाही. फक्त जाताना येतानाचा आमचा जो प्रवास आहे मी तेवढाच यात शूट करणार आहे. तर चला व्हिडिओला कंटिन्यू राहा. तर या ठिकाणी मी बरोबर 5:45ला येऊन गेलेली होती आणि बस पाहत असाल यात दोन निळ्या कलरच्या, त्यातली ही जी आहे ही आहे सुरत. तर या बसमध्ये आपल्याला बसायचं होतं आणि तिकडची जी आहे ती आहे बडोदा अहमदाबाद. आणि मला सोडल्यानंतर हे त्या बहिणीलाच घ्यायला गेलेले होते आणि मग बरोबर आम्ही 6ला निघालेलो आणि बरोबर 9, 9:30ला आम्ही बारडोलीला पोचलो आहोत. तर हे आहे बारडोलीचं बस स्टँड आणि इथून पुढे आम्हाला अजून प्रवास जो होता तो या ठिकाणी करायचा होता.
आता आम्ही आहोत बारडोलीच्या बस स्टँडला. आता इथून नवसारी मिळाली तर नवसारीला, नाही तर वलसाड मिळाली तर वलसाड बस, जी बस मिळेल तिकडनं जायचं. अजून तरी 1.5-2 तास लागतील. आणि नंदुरबारहून 6ला निघालो बरोबर आणि इथे पोचलो आता 9:30ला. तर बस म्हणजे प्रवास चांगला होता, पण बघू आता इथून पुढचा प्रवास कसा राहील ते. अजून तर चहा पाणी काहीच घातलं नाही, कारण खाल्लं पण नाही आम्ही, कारण बस कुठून लागते काय लागते आम्हाला काहीच माहीत नाही. आम्ही किती वाजता आहे काय ते काहीच माहीत नाही. आता या इथं बसलो आहे, आता बघू. चला सोबत राहा आणि पुढे काय काय होतं ते पण कंटिन्यू पाहत राहा.
तर बरोबर 5-10 मिनटाचा आम्ही वेट केला आणि नवसारी बस जी आहे ती आलेली होती आणि बसमध्ये आवाज येत नव्हता म्हणून मग मी यात व्हॉइस ओव्हर जो आहे तो केलेला आहे. आणि बस बघू शकता आहे तुम्ही, फुल होती आणि आम्हाला मागचं सीट आहे ते मिळालेलं होतं. आणि इथून पुढे आम्हाला अर्धा पाऊण तासाचा हा प्रवास करून पुढे अजून अर्धा पाऊण तासाचा प्रवास जो आहे तो करायचा होता.
तर हे आहे नवसारीचं बस स्टँड.
नवसारी हिरागास आले तस त्या <laughs> नवसारीले कुठे मॅ नवसारीले हिरागास तरी आहे नवसारीचं बस स्टँड. तर मग अर्धा पाऊण तासात पोहोचून गेलो आम्ही. बस तर वापीने तर वलसाड बस आहे ना ती पाहतोय. आता वाजले 10:15. पण इथे ना चहाची टपरी पण नाही आहे, हॉटेल पण नाही आहे, वडापाव नाही का काय नाही डायरेक्ट. आणि असा प्रॉब्लेम असा आहे की इथून जर हललो पुढे थोडंसं मध्ये पण गेलो तर बस किती वाजता आहे ते पण माहिती आहे, म्हणून आम्हाला इथून सुद्धा हलता येत नाही आहे. बघू आता कुठली लागते ते. नवसारीच होते पण नवसारी नवसारी लागणार ना बड्या. सुरत सुरत आहे सुरत ती ना. शोधून शोधून एक सापडलाय पोंगावाला. तो पोंग्यावालाच कुठे काय माहिती. चल तिकडे दिसतंय बघ ते दुकान आहे बघ.
गाडी येऊन लागेल.
हा थांब, त्याला येऊ दे बरं. आता बस आली आहे. वेपर्स घेतले दादाचे. सेलवासा बस आहे वलसाडला.
तर 10-15 मिनटं आम्ही वेट केला आणि सेलवासा बस जी आहे तर ती या ठिकाणी होती. आणि सेलवासाला जातानाच वलसाड जे गाव आहे, तालुका जिल्हा आहे वाटतं, तर ते लागतं. तर मग त्यात बसलेलो आणि आम्ही वलसाडसाठी या ठिकाणी निघालेलो आहोत. म्हणजे अजून पुन्हा आम्हाला अर्धा पाऊण तास जो प्रवास आहे तो करायचा होता. तर सकाळी तर मी व्हिडिओमध्ये सांगितलेलं नाही आहे की कुठे जात आहोत म्हणून, पण आम्ही जात होतो नवसारच्या पुढे वलसाडला. तर का जात होतो तेही तुम्हाला सांगते. यांच्या मोठ्या मामांची मुलगी, तर तिचे मिस्टर जे ते एक्सपायर झालेले होते गुढीपाडव्याच्या दिवशी. तर ते सायंकाळी एक्सपायर झालेले आणि आम्हाला रात्री उशिरानं कळलं. तर रात्री कोणत्या गाडीने जायचं हा पण एक प्रश्न होता आणि कसं जायचं तो पण. आणि पहाटे निघालो जरी असतो तरी आम्ही 10 वाजेपर्यंत पोचणार नव्हतो, कारण की 10 वाजता त्यांना नेणार होते, कारण तशी त्यांना सिच्युएशन तशी नव्हती त्यांची, म्हणून मग आम्ही तिसऱ्या दिवशी या ठिकाणी गेलेलो होतो.
जितेश आलाय घ्यायला.
मी बरोबर 11:45ला वलसाडला पोचलो होतो आणि त्यांचाच मुलगा आहे आणि ते आम्हाला घ्यायला आलेले, कारण की आम्हाला माहीत नव्हतं. ते म्हटले, कारण त्यांची रिक्षा आहे, तर मग ते म्हटले मी तुम्हाला घ्यायला येऊन जातो. आणि त्यानंतर आम्ही डायरेक्टली हा व्हिडिओ आहे 4 वाजेचा रिटर्न येतानाचा व्हिडिओ जो आहे तो आहे. आणि मधलं मी बाकी काही शूट केलेलं नाही आणि करणारही नव्हती. तर हा रिटर्नचा प्रवास आहे. तुम्ही आत्तापर्यंत पाहिला तो बसचा प्रवास होता आणि आत्ता जो आहे तो रिटर्न जातानाचा आहे.
इकडे इकडे.
एवढं लांब?
लेट डब्बा आहे.
इथं बसता का?
विचारलं.
तिथेच लक्ष नव्हतं. तुला बरा पैसा होता तर मना पण नाही होता. सुट्टा हो.
5 डॉलर टाकला.
सकाळी सकाळी येताना ही लहान बहिणीसोबत आले होते, जाताना मोठ्या बहिणीसोबत जाते.
हा. हा, बहीण सोबत.
हा, माम बहिणी कोण आहेत आणि फिराय कोण राय ना? <laughs> जरा माम बहिणी तुमचं रे, मीच फिराय राहिलो. आता
काय का एसटी
आता ट्रेन मध्ये. हा, आपल्याला माहित नाही ना, आपण बसवाले आणि आहेत ना ह्या ट्रेनच्या एक्सपर्ट आहे म्हणून आम्हाला आता ट्रेनने घेऊन चाललंय.
हा, असं.
असं लगेच काय महिना जाणार आहे त्या, म्हणून मग त्यांच्यासोबत आम्ही आता चाललोय. तर आता वाजले बरोबर 4. आता पुन्हा ही ट्रेन आम्हाला उतण्यापर्यंत, उतण्याला मग 6ला निघेल, 10:30पर्यंत पोहोचू नंदुरबार. तर सकाळी येताना तुम्हाला व्हिडिओमध्ये बसचा प्रवास दिसला आणि आता रिटर्नला तुम्हाला ट्रेनचा प्रवास दिसला. आणि एक व्यक्ती वाढलेली अजून, ही एक बाई वाढलेली अजून. हे 10 वाली बेल, भूक लाग गई. जरूर नाही, एक 20.
10 वाली बोलना देखी ना.
तुला किसन 10 रुपये वाला.
10 वापस दे दो भैया. काय बोलणार?
खाली पडतंय ना ते.
मला 1500 रुपये घालले तर मला असे.
खरी गोष्ट आहे, पोरं राहताना
मम्मी हे घे, मम्मी ते घे, मम्मी.
चालूच असतो पोरांचं. आता उदण्याहून चाललोय परत दुसऱ्या मेमोने नंदुरबार. 6ची मेमो, इकडची मेमो लागली इथे. गर्दी तर नाही आहे.
इथे लागलेलं असते काही गाडीला.
हो ना.
मग तेच सांगतो मी, ही नवीन गाडी दिसते मला.
नवीन. चला बाई, झाडा बाई पटापट. ट्रेनमध्ये बसते नाही का? ते लाईट दुसरे आहेत बरं. ते खांब्यावरचे लाईट आहेत, ते गाडीचे लाईट आहेत का ते? दिखनी का?
मग
माय हो.
बहीण कस काय दिखी?
मला का बरं नाही दिसू राहील मग?
मध मध मग तोंड दिसत राहते ना तोंड.
तोंड.
काय बी.
वाजले 8. थंडी छान असा चिवडा आणलेला लागली. मस्तपैकी तिघी जण चिवडा बिवडा खातोय. माझा आवाज येत नसेल फॅनच्या आणि ट्रेनच्या आवाजाने. मस्तपैकी चिवडा वगैरे, मज्जा आणि लाईफ असते ट्रेनची. का येते का आपण?
इकडे बा, मज्जा आणि लाईफ. ट्रेनची गर्दी बघू शकता, ही आत्ता कमी झाली. पूर्ण फुल होती ट्रेन. आत्ताशी आम्हाला जागा भेटली, आम्ही अक्षरशः खाली बसलो होतो. तर आता जागा भेटली तरी आम्हाला अजून 10:30 10:45 होते पोचत पोचत. तेव्हा तर पूर्ण ट्रेन ही खाली होऊन जाईल. जे नंदुरबारपर्यंत असतील, खांडबारा नवापूरवाले तेच राहतील. आता चिवडा बिवडा खातो, 10:30ला घरी पोचतो.
मग आई किती दिवसांनी करेल ना ते 11 पाणी कार्यक्रम तिथे करेल.
वाजले 9:30 आणि ट्रेन पाहिली असेल पूर्ण रिकामी झालेली ट्रेन.
ट्रॅक्टर
तरी आम्हाला अजून अर्धा तास आहे. घरी गेल्यावर स्वयंपाक करायचा.
अपना सामान साथ ले जाना न भूलें.
हाय कर, हाय कर
रविवार लगेच
आमच्यासोबतच.
कारण येत होता या
तर चला 10पर्यंत पोहोचेल, 10, 10:15 काय माहिती आता, कारण तिला हो बाई वाजलेत 10:15.
10.
नाही का बाई, 10:15. आता घरी जात जात 10:30, बरोबर 10:30 झाले. घरी जाऊन स्वयंपाक पाणी काय काय नाही पाहावं लागेल. किती वाजता काय वाजता. निर्लज्जा मस्त सांगता, आम्ही काहीच केलं नाही, आम्ही बसलोय म्हणे. इतकं डेंजर होते. चला त्यांना घरी घेऊन जाते मी आता मस्तपैकी. त्यांना स्वयंपाक करायला लावते मस्त खिचडी बिचडी.
नको बाई साहेब, आम्ही जेवून झालं. आम्ही झोपायला पाहिजे फक्त आम्हाला पाणी चांगलं चांगलं पाणी पिऊन घेऊ आणि झोपू बाई.
हो झोपून घे बरोबर. तुझं आण का काय बी कर.
टाकेल ना जो झाले.
चला आता घरी गेल्यावर भेटू.